नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं सर, स्वागत आहे आपलं infinity police bharti academy. तर आज आपण सुरू करूया रायगड जिल्हा पोलीसला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते त्या संदर्भात. रायगड जिल्हा चालक पोलीसचे प्रश्न आपण आज बघूया. त्याआधी ध्येयवर्दी 2.0 बॅच नावाचे बॅच आम्ही सुरू करणार आहोत. त्यामध्ये आपल्याला PDF स्वरूपामध्ये नोट्स आणि लाईव्ह लेक्चर नंतर रेकॉर्डेड स्वरूपात आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण एक वर्ष कोर्स व्हॅलिडिटी देखील आपल्याला मिळणार आहे. त्याची फी आपल्याला फक्त 599 रुपये आहे. त्यामुळे सर्वांनी ही बॅच जॉईन करून घ्यायची आहे लवकरात लवकर. तर आपण सुरू करूया रायगड जिल्ह्याला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते. पहिला प्रश्न आहे, कोणत्या झाडाचे लाकूड हे आगपेटीच्या काड्या बनवण्यासाठी वापरले जाते? सागवान, साल, पॉपलर की सालगार? सागवान, साल, पॉपलर की बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? पॉपलर. ठीक आहे, पॉपलर या झाडाचे लाकूड हे आगपेटीच्या काड्या बनवण्यासाठी वापरले जाते. पुढे जाऊया. खालीलपैकी कोणत्या थंड हवेच्या ठिकाणी टॉय ट्रेनने पोहोचतात? लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर, माथेरान. लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर. उत्तर काय मित्रांनो? माथेरान. ठीक आहे, माथेरान या ठिकाणी टॉय ट्रेनने. पुढे जाऊया. जोड्या लावायच्या आहे घाट आणि मार्ग. खंबाटकी घाट, आंबा घाट, अंबोली घाट, कुंभार्ली घाट. ते मार्गाने जोड्या लावायच्या आहे. तर लक्षात घ्या, खंबाटकी घाट कुठे? पुणे सातारा. आंबा घाट कुठे? कोल्हापूर रत्नागिरी. अंबोली घाट कुठे? सावंतवाडी बेळगाव. आणि कुंभार्ली घाट कुठे? कराड चिपळूण. म्हणजे एचं आन्सर 4 आहे, त्याचं उत्तर काय? 1. एचं 4, बीचं 2, कचं 3, काय 1. त्याचं उत्तर सॉरी एचं 3, तर काय 4. ओके, एचं 3, बचं 1, कचं 4 आणि डचं 2. 4 उत्तर आहे. बाजीप्रभू देशपांडे यांच्या हुतात्म्याने पुनीत घोडखिंड किंवा पावनखिंड कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे, रायगड, कोल्हापूर. रायगड, कोल्हापूर. उत्तर काय मित्रांनो? कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. आपली बाजीप्रभू देशपांडेंनी हुतात्म्याने खिंड किंवा घोडखिंड किंवा पावनखिंड कुठे आहे ती? कोल्हापूरमध्ये. आनंदवन प्रकल्प हा कोणत्या ठिकाणी आहे? शिरूर, वरोरा, भद्रावती, चंद्रपूर. वरोरा, भद्रावती. येतोय का सगळ्यांना आवाज?
त्यांना आवाज येतोय का प्रॉपर? ओके, तर याचं उत्तर काय? वरोरा. ठीक आहे, वरोरा या ठिकाणी आनंदवन हा प्रकल्प आहे. कोकणात रेल्वे प्रकल्पासाठी कोकण रेल्वे कॉर्पोरेशनची स्थापना केव्हा करण्यात आली? 1980, 1995. तर काय मित्रांनो, 1995ला कोकण रेल्वे कॉर्पोरेशनची. पुढे जाऊया. रोरो वाहतुकीची सुरुवात भारतात सर्वप्रथम कोणत्या रेल्वे मार्गावर झाली? उत्तर पूर्व सीमांत रेल्वे मार्ग, दक्षिण रेल्वे मार्ग, कोकण रेल्वे मार्ग, पूर्व रेल्वे मार्ग. रोरो वाहतूक. तर काय याचा मित्र, कोकण रेल्वे सर्वप्रथम रोरो वाहतुकीची सुरुवात करण्यात. पुढे जाऊया. सर्व स्वतंत्र भारतामध्ये लोकसभेची पहिली सार्वजनिक निवडणूक केव्हा घेण्यात आली होती? 1947, 1948, 1950, 52. याचं उत्तर काय? सगळ्यात पहिल्यांदा 1952ला स्वतंत्र भारताचे लोकसभेची पहिली निवडणूक झाली. जेव्हा बंदुकीतून गोळी सुटते तेव्हा बंदूक सर्व दिशांनी गतिमान होते, बंदूक विरुद्ध दिशा, बंदूक गतिमान खालीलपैकी वरीलपैकी काय? तर बंदूक विरुद्ध दिशेने गतिमान. तर काय? बंदूक विरुद्ध दिशेने. पुढे जाऊया. संगणकाची स्मरणशक्ती कशात मोजतात? Not bytes hertz, not bytes hertz की. लक्षात घ्या, संगणकाची जी स्मरणशक्ती आहे कशामध्ये मोजतात? बाईट्समध्ये. तो बाईट्स नाही का आपण बोलतो, KB मध्ये, बाईट्समध्ये स्मरणशक्ती. महाराष्ट्रात किती टप्प्यात 18व्या लोकसभेच्या निवडणुका घेण्यात आल्या होत्या? 7, 3, 4 की 5?
किती टप्प्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका, बरोबर आहे, एकूण 5 टप्प्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका घेण्यात आल्या महाराष्ट्रामध्ये. 5 टप्प्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका घेण्यात आणि इंडियाच्या म्हणजे इंडिया लेवलला किती टप्प्याच्या होत्या? 7 टप्प्याच्या. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर 5 टप्प्याच्या होत्या, भारतामध्ये त्या 7 टप्प्याच्या. कोण घेतं निवडणूक आपल्या? निवडणूक आयोग. कोणकोणत्या निवडणुका घेतं? विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा, सभा, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती या पदांसाठी निवडणुका घेतल्या जातात. जवळपास याचा कलम काय आपल्याला माहिती आहे? 324 कलम आहे निवडणूक आयोगाचं. सध्या निवडणूक आयुक्त कोण आहे आपले? ज्ञानेश कुमार. तर अशा प्रकारे निवडणूक आयोगातर्फे निवडणुका घेतल्या जातात. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? अरविंद पानगाडिया, सुमन बेरी, शशिकांत दास की राजीव गौबा? बरं, 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष काय उत्तर याचं? लक्षात घ्या, अरविंद पानगडिया 16व्या वित्त आयोगाचे कोण आहेत? अध्यक्ष आहेत. वित्त आयोग जे आहे तर कलम काय 280. ते स्थापना कोण करतो? राष्ट्रपती. स्थापना कोण करता याची? राष्ट्रपती मार्फत वित्त आयोगाची काय केली जाते? स्थापना केली जाते. हे लक्षात द्या. आता हे जे काही वित्त आयोग आहे हे राज्यांना महसूल वाटप करण्यामध्ये मदत करतो. वाटप म्हणजे किती टक्के महसूल वाटप करायचा हे वित्त आयोग ठरवतं. पुढे जाऊया. नीरज चोप्रा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? रायफल शूटिंग, भालाफेक, कुस्ती, हॉकी. सर्वांना माहिती काय? नीरज चोप्राचा खेळ कोणता आहे मित्रांनो? भालाफेक. हे भालाफेक याचा खेळ आहे.
नव्याने अंमलात आलेल्या फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी ही कोणत्या तारखेपासून झाली? 1 मार्च 2024, 1 जुलै 2024, 1 एप्रिल 2024, 1 जून. नवीन कायद्यांची अंमलबजावणी किंवा बरोबर आहे, काय उत्तर याचं? 1 जुलै 2024 पासून नवीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी झाली. भारतीय क्रिकेट संघाचा नवोदित मुख्य प्रशिक्षक म्हणून खालीलपैकी कोणत्या खेळाडूची करण्यात आली? राहुल द्रविड, गौतम गंभीर, अजय जडेजा, अजित आगरकर. कोण आहे भारताचा नवीन कोण आहे आता? गौतम गंभीर. गौतम गंभीरची निवड करण्यात आली मुख्य प्रशिक्षक. पनवेल तालुक्यातील पक्ष्यांसाठी राखीव असलेले अभयारण्य कोणते? कर्नाळा, फळबाग, फडसाड यापैकी. बरोबर आहे. कोणतं पक्षी अभयारण्य आहे? कर्नाळा. आता हे जे काही पक्षी अभयारण्य आहे कर्नाळाचं, हे महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य. हे महाराष्ट्रातील हे काय पहिले पक्षी अभयारण्य. तर नरनाळा कुठे? अकोला. आणि अर्नाळा किल्ला कुठे? तो आहे पालघरमध्ये. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. पुढे जाऊया. रायगड जिल्ह्यातील नद्या प्रामुख्याने कोणत्या वाहिनी आहेत? पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. सोपा प्रश्न आहे. कोणत्या वाहिनी आहे सगळ्या रायगड जिल्ह्यातल्या नद्या? बरोबर आहे. कोणत्या वाहिनी आहेत? सर्व काही पश्चिम वाहिनी आहेत. हे सर्व रायगड जिल्ह्यातल्या नद्या कशा आहेत? पश्चिम वाहिनी आहेत. आता हा असा आपला सह्याद्री पर्वत, सगळ्या नद्या इकडे पश्चिमेकडे वाहतात आणि उरलेल्या नद्या पूर्वेकडे वाहतात. याच्यापैकी एकच नदी आहे, ती तापी नदी कुठे वाहते? पश्चिमेकडे वाहते. अजून एक नदी नर्मदा पण कुठे वाहते? पश्चिमे. बाकी सगळ्या नद्या कशा आहेत? पूर्व वाहिनी. सुधागड तालुक्यातील डॅश डॅश हे प्रसिद्ध गणेश स्थान आहे. पाली, महाड, सिद्धटेक, महागणपती. सुधागड तालुक्यातलं त्याचं उत्तर काय? पाली. उत्तर काय उत्तर असायला पाहिजे? पाली. हे पाली हे सुधागड तालुक्यातलं गणपती मंदिर आहे किंवा अष्टविनायकापैकी गणपतीच्या शाडू मूर्तीसाठी जिल्ह्यातील असलेले रायगड प्रसिद्ध ठिकाण कोणते? रायगड जिल्ह्यातलं प्रसिद्ध ठिकाण कोणतं बरं गणपतीच्या शाडूच्या मूर्ती? पेन, उरण, जंजिरा की म्हसळा? पेन, उरण, जंजिरा की म्हसळा? अतिशय सोपे प्रश्न होते रायगड चालकला. नाही, कोमल पाटील चुकलं. तर काय याचं? पेन. हे पेन जिल्ह्यात पेन हे ठिकाण जे आहे रायगडमध्ये ते प्रसिद्ध ठिकाण आहे. पुढे, मराठ्यांना अखेरपर्यंत न जिंकता आलेला रायगड जिल्ह्यातील अभेद्य जलदुर्ग ठरलाय. बानकोट, मुरुड जंजिरा, सर्जेकोट की वरील तीन? बानकोट, जंजिरा, सर्जेकोट की वरील तीन? हा जिल्हा विशेष होता, बरोबर आहे. कोणता किल्ला अभेद्य होता? मुरुड जंजिरा. मुरुड जंजिरा किल्ला जो आहे तो अभेद्य होता. तर अशा प्रकारे आपण हे 20 प्रश्नांचे विश्लेषण केलेलं आहे. आज प्रश्न जरा कमी होते कारण चालकला नेहमी टीकेचे प्रश्न हे कमीच असतात, जास्त भर त्यांचा तो कायदा वाहन कायद्यावर असतो. त्यामुळे 20 प्रश्नांचं विश्लेषण आपण घेतलं आज. अशाच प्रकारचं प्रश्नाचं विश्लेषण आपण रोज घेत असू. 3 वाजता रोज सगळ्यांनी लाईव्ह यायचं आहे पोलीस भरतीसाठी. त्यांना येणाऱ्या आगामी भरती व्हायचं आहे अशा व्यक्तींनी जास्तीत जास्त जणांनी 3 वाजता लाईव्ह यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल कशा पद्धतीचे प्रश्न हे विचारले जातात पोलीस भरतीला. आता ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये जाहिरात, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होईलच. त्याच्यानंतर मग पुढे भरती प्रक्रियेला सुरुवात होऊन 2026 साली सगळेजण इथे लाईव्ह बघतायत. सगळ्यांना जर पोलीस व्हायचं असेल 3 वाजता सगळ्यांनी लाईव्ह यायचं आहे. त्याचबरोबर बॅच आहे ध्येयवर्दी 2.0 बॅच, ही सर्वांनी जॉईन करून घ्या. आपण इथे सर्व.